हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण एक ते दहा अंकांना पाचने गुणूया. चला मग सुरू करूया. पाच गुणु एक गुणुले पाच. तसेच हे दहापर्यंत अंक आहेत, सगळे अंकांना पाचने गुणलेलं आहे. आपण करूया आता सुरुवात. पाच एके पाच, पाच दुणे दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच साते पस्तीस, पंचा पंचा आटा किंवा पाच आटे नाही, पंचा आटा चाळीस, पाच नवे पंचेचाळीस आणि पाच दहा पन्नास, पाच चोक वीस, चार पाचे वीस, पाच त्रिक पंधरा, तीन पाचे पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, सहा पंचे तीस, पाच साता पस्तीस, सात पाचे पस्तीस, पाच नवे पंचेचाळीस, नऊ पाचे पंचेचाळीस, पंचा आठा चाळीस, आठ पंच चाळीस. चला मग बाय.